नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत Syngenta कंपनीचे अमिस्टार. अमिस्टार हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व आपण आज त्यामधील असणारे घटक, त्यामध्ये ते कोणकोणत्या रोगांवरती काम करते व कोणकोणत्या पिकांवरती काम करते, त्याचे प्रमाण असेल, त्याची किंमत असेल, हे आज आपण जाणून घेणार आहोत. व त्यामधील घटक ओझॉक्सिस्ट्रोबन 23% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो, हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे व याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनार ॲक्शन बघावयास मिळते, म्हणजेच पानाच्या खालून बुरशी बी असेल तरी हे त्याच्यावरती पानाच्या आरपार जाऊन त्यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना हे आपल्याला दिसून येते. व मित्रांनो, हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते? डावणी असेल, बुरशी असेल, पावडरी बुरशी असेल, लवकर आणि उशिरा येणारा करपा असेल, फळकूज असेल, भुरी असेल, यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? द्राक्ष, आंबा, बटाटा, काकडी असेल, जिरे, टमॅटो, मिरची यावरती याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व हे रोपाची फुले धरण्याच्या वेळेस याचा स्प्रे केला तर चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व हे पाने हिरवे करण्याचे पण काम करताना आपल्याला दिसून येते. व याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 200 ml घ्यावे किंवा यावरती जास्त रोग नसेल तर याचे प्रमाण आपण एकास अर्धा ml पण घेऊ शकतो. व याची किंमत 100 mlची 550 ते 600 रुपयापर्यंत बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.